लाडक्या बहिणींसाठी गुडन्युज. लाडक्या बहिणीला डिसेंबर महिन्यामध्ये 3000 रुपये भेटणार. हो लाडक्या बहिणींनो, तुम्हाला डिसेंबर महिन्यामध्ये 3000 रुपये भेटणार. आता ते कसे भेटणार, ते कोणत्या लाडक्या बहिणीला भेटणार याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहोत. त्याआधी लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. आता यामध्ये काय झालेलं आहे, <clears throat> November महिन्याचा हप्ता अजून लाडक्या बहिणीला भेटला नाही. जे आपण लाडक्या बहिणीला हप्ता भेटला असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आता काय झालं, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता प्लस डिसेंबर महिन्याचा हप्ता या दोन्ही हप्ता एकत्र करण्यात येणार आहे. यामध्ये लाडक्या बहिणीला 3000 रुपये देण्यात येणार. आता काय झालं, तुम्हाला 1500 रुपये नोव्हेंबरचा आणि 1500 रुपये डिसेंबरचा असे 3000 रुपये तुम्हाला भेटणार. आता त्यामध्ये त्यानंतर तुम्हाला आता सध्या हिवाळी अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणीचे मुद्द्यावर बऱ्याचशा चर्चा चालू आहे. चर्चा कोणती आहे तर 2100 रुपये हप्ता करण्याची. आता 2100 रुपये हप्ता तुम्हाला जानेवारीपासून लाडक्या बहिणींना नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर त्यांना लवकरच लवकर 2100 रुपये हप्ता करण्याचे सरकार निर्णय घेत आहे. जे आपण लाडक्या बहिणी KYC complete केलेले आहे त्यांना 2100 रुपये प्रमाणे हप्ता भेटणार आहे. आता तुम्ही म्हणत असाल आता 3000 रुपये आम्हाला भेटतील का, आमची अजून KYC complete झाली नाही, तर लाडक्या बहिणी तुम्ही टेन्शन घेऊ नका. जे आपण लाडक्या बहिणीची KYC झाली असो किंवा नसो, त्या लाडक्या बहिणीला 100 का 101% त्यांना ते 3000 रुपये त्यांना भेटणार. 3000 कसे, डिसेंबरचे 1500 आणि नोव्हेंबरचे 1500 असे मिळून तुम्हाला 3000 रुपये भेटणार आहे. आता यानंतर लाडक्या बहिणी तुमची जर KYC अजून कंप्लीट करायची राहिली असेल, KYC लवकर लवकर कंप्लीट करून घ्या. जे आपण लाडक्या बहिणी KYC अजून कंप्लीट केली नसेल त्यांनी करून घ्या. तुम्हाला लवकरच 2100 रुपये हप्ता चालू होणार आहे. तुम्हाला जर 2100 रुपये हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तुम्ही KYC आपली कंप्लीट करून घ्या. त्याला काय लई टाईम लागत नाही. थोडं काय साईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे साईट चालत नाही, परंतु KYC तुम्ही कंप्लीट करा. जे आपण लाडक्या बहिणी KYC complete केलं आहे त्यांना काय टेन्शन नाही, त्यांना जानेवारीपासून हप्ता त्यांचा चालू होणार आहे. 2100 रुपये प्रमाणे हप्ता तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार चालू होणार. आता या व्हिडिओच्या संदर्भात जर तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. याबद्दल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल चॅनल आत्ता सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माहिती त्याच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.